महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं नव्यानं मान्यता दिलेल्या प्रस्तावानुसार 100 युनिट वीज वापर असलेल्या घरगुती ग्राहकांचं वीज बिल या आर्थिक वर्षात दरमहा 12.76 रुपयांनी कपात होणार आहे. तर 300 युनिट वीज वापर करणाऱ्या ग्राहकांचं वीज बिल जवळपास दरमहा 245 रुपयांनी, तसंच 500 युनिट वीज वापर करणाऱ्या ग्राहकांचं वीज बिल दरमहा जवळपास 506 रुपयांनी वाढणार आहे. वीज नियामक आयोगानं महावितरणच्या पुढील 5 वर्षांसाठी वीज दर निश्चितीच्या प्रस्तावाला नुकतीच मंजुरी दिली. 1 जुलैपासून नवे वीज दर लागू झाले आहेत. मात्र या प्रस्तावानुसार 100 युनिटपर्यंत वीज वापर असलेल्यांना मोठा दिलासा मिळणार असला तरी यावर्षी त्यापुढील विजेचा वापर करणाऱ्या ग्राहकांना मोठा भुर्दंड बसणार आहे. वीज तज्ज्ञांच्या मते 200 युनिटपर्यंत वीज वापर असलेल्या ग्राहकांच्या वीज बिलात जवळपास 3,000 तर 500 युनिटपर्यंत वीज वापर असणाऱ्या ग्राहकांच्या वीज बिलात यावर्षी 6,000 रुपयांहून अधिक वाढ होणार आहे. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे इंधन समायोजन आकार लागू केला जातो. जुन्या वीज दरानुसार 500 युनिट वापर असणाऱ्या ग्राहकांना दरमहा वीज बिल स्थिर आकार, वीज आकार, 16% वीज शुल्क, वीज वहन आकार आणि इंधन समायोजन आकार एकत्रित करून दरमहा 7,136 रुपये 32 पैसे बिल येत होतं. तेवढंच युनिट वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना आता आयोगाच्या निर्णयानुसार दरमहा 7,643 रुपये 24 पैसे वीज बिल येणार आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा दरमहा बिलात 506.92 रुपयांनी तर वार्षिक बिलात 6,083 रुपये 4 पैशांनी वाढ होणार आहे. एकूणच 100 युनिटपेक्षा जास्त घरगुती वीज वापरणाऱ्या ग्राहकांना जुलै महिन्यापासून जादा रकमेचा भुर्दंड सोसावा लागणार आहे.